आता बापा पोरी, तू काऊन रडू राहिली? हं? नाराज नको होणार रागिनी, नाराज होऊ नको. सगळं काही चांगलं होईल, सर्व काही ठीक होईल, काही काळजी नको करू. आता नवरा बहीण आहे संग, मग कायचा भेव, मग कायचाच भेव नाही म्हटलं. हं? गणगो सासू सासरे कोणी संग असो का नसो, हं, नवरा आपल्या संग पाहिजे. आणि जर नवरा आपल्या ऐकून असेल, आपल्या संग असेल, मग काय टेन्शन घ्यायला लागते एवढं? काय टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. हं? जर नवरा आपल्या ऐकून नसला, सासू सासरे आपल्या ऐकून, नंदा आपल्या ऐकून, जेठ आपल्या ऐकून, जेठाने आपल्या ऐकून, सर्व घर आपल्या ऐकून असलं, पण नवराच मेन नसला आपल्या ऐकून तर काही फायद्याची गोष्ट नसते. हो हो माय, हां नवरी आली बहिणा तू, हां सुखी संसार गाठायला आली, लग्नाचा पहिला दिवस हे शोभलं नाही बहिणा त्या निर्मलीले, असं करणं बिलकुल नाही शोभलं. हां नववधू दारात आली, तिचं म्हटलं लक्ष्मी स्वरूप आहे ती पोरगी, हां लक्ष्मीनारायण स्वरूप आहे. हं, असं नव्हतं करायचं बहिणा, हां असा अपमान नव्हता करायचा बहिणा नववधूचा, असा अपमान करणं चांगलं नाही आहे. पोरानं आणलं बाबा मोठ्या मनानं, ते गर्व असायला पाहिजे आपल्या पोरानं बापा हं, किती चांगलं काम केलं म्हटलं. हं, एका पोरीची जिंदगी सवारली. हं, त्या रागिणीला एवढं प्रेम होतं त्या पोरावर, हं, आणि पोराला प्रेम, आधी त्या प्रेम होतं रागिणीवर. हां त्यांच्या प्रेमाची जीत झाली ना म्हटलं. आणि ते म्हणतात ना, वरून जे जोडा घोडा लिहून येते तो कोणत्याही परिस्थितीत मिळते, त्यात आपण कोणी नाही. हा हां रिश्ता जोडणारं रिश्ता तोडणारं त्या बाईला समजत नाही का? एवढी मोठी वाळून वाया गेली. हां स्वतः इले अवदेसा म्हणून राहिली, तर निर्मलीचं किती मोठं अवदेस आहे, याच्यापेक्षा अवदेसाचं लक्षण कोणतं आहे? हां आलेल्या नववधूले असं घराच्या बाहेर काढलं, गृहप्रवेश नाही करू दिला. अशी सासू पाहिली का माहिती त्याला एवढी इतकी नालायकपणा करीन मला वाटलं नव्हतं बाई ना. आपल्या गावातल्या बायानं एकी करून तरीच बोलायला पाहिजे होतं. नाही नाही काकू, त्यांची काही गलती नाही आहे. आईची काय गलती आहे? काही गलती नाही आहे आईची. आता त्या मला पसंत करत नाहीत. त्यांना असं वाटत होतं की आदित्यजीचं लग्न माझ्यासोबत कधीच व्हायला नव्हतं हवं आहे. पण मला ह्या गोष्टीची खंत वाटत आहे की हे माझ्या कारण तर होत नाही आहे, मी तर नाही केलं हे. आदित्यजींनी माझ्याशी लग्न केलं, माझा हात थांबला, माझं वरण केलं आणि मला घरी आणलं. मला ही गोष्ट आता असं वाटत आहे की मी गलत डिसिजन नाही घेतला, मी यांच्या परिवारात फूट तर नाही टाकत आहे, मी लग्न करून काही चुकीचा निर्णय तर नाही घेतला. मला वाटलं नाही एवढा तमाशा होणार म्हणून, मी कल्पना पण नव्हती केली होती एवढा तमाशा होणार. आणि आदिजीनी मला स्वतः म्हटलं, पण मी आदिजीसोबत एवढं प्रेम करते, एवढं प्रेम करते, मी त्यांच्याशिवाय राहू पण न शकली असती. आता प्रेम माझं एकतर्फा होता आधी, हां पण आदिजीने समोर येऊन मला स्वीकार्य केलं, हां की लग्न मला तुझ्याशी करायचं आहे रागिनी, हां मी पण तुझ्या तेवढाच प्रेम करतो, पण मी माझ्या प्रेमाला लपवत होतो, माझ्या प्रेमाला मी लपवत होतो, ते जाहीर नव्हतं होऊ देत, पण ते डोळ्याचे पडदे माझे हटून गेले. मला तुझं जे असली सुंदर रूप आहे ते मला दिसलं. हां आपलं प्रेम खरं आहे. आता मग इतकं माझं प्रेम मला सोबत आहे माझ्या, आणि मी नकार कसा दिला असता काकू, तुम्ही सांगा मला.
रागिनी, तुला नाराज व्हायची काही आवश्यकता नाही आहे आणि स्वतःला दोषी करण्याचा पण काही तुला आवश्यकता नाही आहे. मी म्हणत आहे ना, तुझा कुठंच दोष नाही आहे. मी तुला आणलं, मी तुझं वरण केलं, मी तुला म्हटलं मी तुला बायको बनवायला तयार आहे. मला माझी गलती रिअलाईज झाली. मानतानी कधी पण आपली गलती झाली ते लक्षात आली, हे सर्व मोठं माणसाचं प्रायश्चित आहे. हां, नाहीतर काय कामाची गोष्ट आहे सर्व काही झाल्यानंतर प्रायश्चित करणं. तू पण लग्न करणार होती, मी पण लग्न केलं असतं, त्यानंतर आपण दोघंही पस्तावलो असतो. मी बी लग्न केल्यानंतर मी शांत नसतो राहिलो. मी कितीही सुंदर पार्टनर केला असता, पण माझं मन तू जिंकून घेतलं होतं, माझं मन तुझ्यामध्ये लागलं होतं. पण माझ्या डोळ्यावरचा हा जो पडदा होता ना सुंदरतेचा, तो माझ्या डोळ्यावरती पडलेला होता. सुंदरता सुंदरता सुंदरता. पण मला सुंदरता मिळून पण मी खुश नसतो राहिलो. माझ्या जिंदगीभर मला खंत राहिली असती की मी खऱ्या प्रेमाला नकार दिला आणि या खोट्या दिखाव्यासोबत मी राहत आहो. मला हे वाटत असतं याच्यामुळे त्या ज्या मुलीशी मी लग्न केलं असतं तिला मी खरं प्रेम नाही देऊ शकलो असतो, एक खोटी लाईफ जगलो असतो. आणि तू पण ज्याही मुलाशी लग्न केलं असतं तू पण त्याला खोटी लाईफ दिली असती. हां, फक्त एक समझोता म्हणून आपण राहिलो असतो. आणि आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो आपण त्याच्याशीच खुश राहू शकतो. हां, आणि त्यानंतर तर जर राहायचं असेल जबरदस्ती समझोता होणार. आपण दोघांनी पण काही गलती नाही केली, आपण दोघांनी बी जे पण निर्णय घेतले ते सही आणि सटीक घेतले. यानंतर आपण ज्याही लोकांशी लग्न केलं असतं किंवा जो पार्टनर आपण चुनला असता हे त्यांना धोका असता. हां, त्यांच्यासाठी धोका असता हा, कारण की त्यांच्याशी आपण खरं प्रेम करू शकलो नसतो. तर तू काही काळजी करू नको. हां, आईमुळे आणि ह्या लोकांमुळे काही नाही आहे. मी तुला स्वीकार्य केलं, तू माझी पत्नी आहे, मी तुझा नवरा आहे. आता आपल्याला जिंदगी काटायची आहे, घरच्या लोकांना नाही काटायची आहे. हां, आईला आता राग आहे मनामध्ये आईच्या, आज ना उद्या तो राग कमच होणार आहे ना. मी मुलगा आहे, काही ना काही तर राग कम होणार, आपल्याला एक्सेप्ट करेलच आई काही ना काही. पण हे काही ना काही होऊ शकलं असतं, पण मी चुकीच्या व्यक्तीशी दुसऱ्याशी लग्न केलं असतं किंवा तू दुसऱ्या मुलाशी लग्न केलं असतं, मग हे चूक काही सुधारल्या गेली नसती, हे चूक कधी सुधारली नाही गेली असती.
भाऊजी, तुम्ही अगदी बरोबर बोलले. हं? खरं खास तुम्ही हा शब्द खरा बोलले. तुम्ही दोघांनी पण गलत जीवनसाथी निवडला असताना दोघं पण कधीच खुश राहू शकले नसते. हं? तुम्ही काही पण म्हणा आदित्य भाऊजी, कोणी तुमच्या सपोर्टला असो का नाही असो, मी तुमच्या खऱ्या सपोर्टला आहे. हे गोष्ट खरी बोलले तुम्ही, काही चुकीचं नाही बोलले. हां, जीवनभर पस्तावल्यापेक्षा काही क्षण हे पस्तावायला पडतात ना. आज ना उद्या तुम्हाला त्या आत्याबाई, निर्मला आत्याबाई एक्सेप्ट करतीलच. रागिनी, तू कशाला इतकी रडते, कायला टेन्शन घेते? काही जरूरत नाही टेन्शन घ्यायची, होतच राहते. आता बघ बरं, माझं पण लव्ह मॅरेज झालेलं आहे. मला आत्याबाईने एक्सेप्ट केलं ना, मला तर तसं माझ्या सासूनी लगेच एक्सेप्ट केलं. हां, माझी सासू तर खूप चांगली आहे, <laughs> तसं काही प्रश्न नाही आहे. मला माझ्या सासून लगेच एक्सेप्ट केलं. हो बाई, होता होता होऊन जाईल. हां, आता नवीन नवी आहे बापा, असं रडून मन नाराज नको करू बेटा. हां, असं काय करायला लागते, मन काही जरूरत नाही नाराज करायचं. जे होते कालांतरानं सुधरत जात असते, परिस्थितीत बदलाव येत राहत असते. हां, आता जाऊ दे, हं, जाऊ दे तिकडं. आता आदित्याला जॉब पण लागलेला आहे. हां, आदित्य स्वतः सक्षम आहे, तो काय त्याच्या आईच्या भरोशा नाही काय? हां, सर्व काही तो सांभाळू शकते, व्यवस्थित पोरगा आहे. आणि त्याला जिथं कामधंदे करायचे आहे, काय करायचं आहे, त्याच्या मनाने चालू दे. आता लग्न केलं ना तुम्ही दोघांना, हां, आता आम्ही आशीर्वाद देऊ राहिलो तुम्हाला लोकांना, सदा खुश राहायचा बेटा तुम्ही. हां, कोणती बुरी नजर तुम्हाला लागू नये, जितकी बुरी नजर लागो सगळी टळून जाओ.
हो हो पोरी, हा माना तू आधी बेटा, तो जे केलं बेटा ते बरोबर केलं. आता ह्या जुन्या प्रथा, परंपरा, रूढी ह्या का फॉलो करणं जरुरी आहे का? अरे, जो जीवनसाथी तुम्हाला निवडायचा आहे बेटा. आता आमचं काय आहे, आज हा उद्या नाही हा. त्या मायले काय आहे रे? हा काय आहे त्या निर्मलीले? हा काळू का तिची जाऊन चांगली मी? हा बोलत नाही, बोलत नाही त्याचा मतलब ते नाही आहे. हे तिचा मी सासायला जागी आहो तिच्या. बोलू का जाऊन तिले? हा हे लावली का ते निर्मलीले? हा लेकराले सुनीले घराच्या बाहेर केलं नववधूले. हा का लाज वाटते का तिले? थांबर, तिच्या काढून चांगले जाऊन तिचा.
बाबा, तुम्ही राहू द्या. हं, काही बोलू नका बापा. ते बाई का सुतावर थोडी आहे? हं, काही तिला मान मर्यादा नाही आहे बोलायची. हं, कुठेही बोलते पिसाटल्यासारखी. हं, पिसाटली आहे ती पुरी निर्मली. तिच्या दिमागात दिमाग लागते का कोणाचा? काय बोलीन, कुठं बोलीन, काही नाही. हं, कवडी बरी बी अक्कल नाही या बाईले. एवढी वाया वाया गेली. हं, तिला एवढं लक्ष नाही आहे की बापा नवीन वधू आली, कमीत कमी तिचं स्वागत तर करायचं होतं, गृहप्रवेश तर करायचा होता. अरे बाबा, पोटाचं पोट जण आहे ना पोरगा आदित्य, हं, आहे ना पोरगा आहे ना. मग त्याची बायको हिची सुनत झाली ना, असं सुनीले बाहेर हाकललं. काय शरम लाज वाटते का नाही काय माहीत बाईले. एवढी वाळून वाया गेली ना, तर पुताची झाली, अजून अक्कल नाही आली बाईले. हिडीम बाकुनी गळली नालायक वानाची. काही अक्कल नाही बापा तिले, काहीच अक्कल नाही बाबा. तुम्ही काय जाऊ नका आता, ते आहे रागात नाही काही बोलून देईन तुम्हाला. हां, जाऊ द्या. तुम्ही हा मोठे बापा, तुमचा आहे मान सन्मान ले. हां, तुमचा मान सन्मान तो आमचा मान सन्मान. तिला अक्कल नाही त्या बाईले. अक्कल असती तेवढी बोलली असती का ते या पोरीले? हां, काही अक्कल नाही दिले.
आई, हं? मला वाटते आई, मग आपण गृहप्रवेश केला तर, हं? आपण गृहप्रवेश केला तर काय होते? हं? आता आदित्य बी त्या पोरासारखा आहे ना, हं? रागिनी बी त्या सुनीसारखी आहे. मग आपण यांचा गृहप्रवेश केला तर, हं? आपल्या घरी राहिले तर काही फरक नाही पडत ना ते.
हो रे गोल्या, बरोबर बोलला तू. अरे आदित्य माझ्याच पोरगा आहे, माझ्या पोरासारखंच आहे. पण बाबू ते असं असते ना, आता कसं हे लक्ष्मी त्यांच्या घरची आहे आणि त्या बाईला कसं समजून सांगा बापा, कसं समजून सांगा. असं आरती मला काढता येत नाही ना पोरीची. हां, गृहप्रवेश आपल्या घरात नाही करता येत आपल्याला. आता ते त्यांच्या खानदान परंपरा रीतिरिवाजानं करतात. हां, त्यांच्या घरची खरं गृहलक्ष्मी ते आहे. असं मी काही कोणाच्या घरी गृहप्रवेश नाही पाहिला बापा. हां, आता असं म्हणजे आपण हा हो, हं, समजा नातेवाईकच हा, गावातले हा, मैत्रीण आहो तिची मी, बोलचाल आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहेत. हां, असं जे आता शेजारी धर्म आहे आपला, आता शेजारी तर म्हणजे नातेवाईकापेक्षा विशिष्ट असतात, ते तर गोष्ट सगळ्यांनी जग जाहीर आहे, सगळ्यांना मान्य आहे ते गोष्ट. पण बाबू गोल्या कसं आहे, हं, पण हे लक्ष्मी त्यांच्या घरची आहे ना, आपल्या घरचं माप ओलांडून आपल्या घरात येईन तर लक्ष्मी आपल्या घरात घेऊन येईन ना, ते येईन की नाही बरं? पण हे त्यांची लक्ष्मी आहे, तिला समजायला पाहिजे. आणि नंतर वाद काही हो, पटव नाही पटव, सासू सुनेचं काही घेणं नाही. पण उभ्या उभ्या पोरीले हळद कुकू लावून घरात लक्ष्मी घ्यायची होती. हां, यानं तिले काही अकल आहे का? एवढा मोठ्या सुनीचा अपमान केला, यानं तिले काय होऊ शकते? हां, लक्ष्मी लुटू शकते त्या घरातून. हां, आता एवढा ऐश्वर्य आहे ना, सारा ऐश्वर्याचा सत्यानाश होऊ शकते. हां, दारी नऊ नऊ वधू आली, नवी नवरी आली, लक्ष्मी स्वरूप आहे ती पोरगी. हां, तिले अंदर धान ओलांडून अंदर घ्यायला पाहिजे होतं. एवढी तर अकल नाही त्या बाईले. त्या बाईसंग बोलून काय फायदा? आपण केला असता बेटा गृहप्रवेश, पण कसं मला असं वाटते चांगलं नाही वाटत. हं, त्यांच्या घरची लक्ष्मी आहे, आपल्या घरात देव आशीर्वाद देऊन लक्ष्मी तर आपल्याला पसंत होईल. पण असं वाटते एक तिला समजून सांगायचा प्रयत्न कोण करन, कोण करन, कोण समजून सांगायचा प्रयत्न.
भाऊजी तुम्ही आले का? मला वाटलंच बापा कोणीच नाही आलं घरून. हं, तुम्ही गेलं आले लय चांगलं झालं.
बाबा तुम्ही? आदित्य, पोरी रागिनी, काळजी नको करू बेटा, तू काळजी नको करू. शांताबाई तुम्ही बरोबर बोलल्या. हं? शांताबाई तुम्ही बरोबर बोलल्या म्हटलं. गृहप्रवेश तर आमच्या घरात हो करावं लागेल ना पोरीचा. हं? सून आहे माघरची, मग आता या निर्मलीले अक्कल नाही तो करावं काय? हं? पण गृहप्रवेश तर आमच्याच घरात होईल ना पोरीचा.
हो ना बापा, मी तेच म्हणून राहिली ना भाऊजी. हं, मी तेच म्हणून राहिली ना, गृहप्रवेश तुमच्या घरी करायला लागेल, तुमच्या घरची लक्ष्मी आहे. पण त्या निर्मलाला अक्कल तर द्या कोणी. हो बापा भाऊजी, काही ना काही करा बापा, पण तिला अक्कल द्या. हं, गृहप्रवेश तुमच्या घरीच झाला पाहिजे पोरीचा. हं, चांगलं वाटते का म्हटलं.
शांताबाई तुम्ही मला फक्त एक साथ द्या. हं? तुम्ही काय करा, येले पोराले, हं? या पोराले आणि सुनबाईले, तुम्ही घरी घेऊन जा फक्त. हं? तुम्ही सगळे लोक घरी जा. आता कसा गृहप्रवेश हे करत नाही. आता माझ्याकडे बी एक आयडिया आहे, तुम्ही पहा मी काय करतो. बा राहू द्या ना, आई अजून भांडण करून चांगलं नाही आहे ना.
हो हो बाबा राहू द्या. हं, काही करू नका बापा, आमच्यामुळे तुम्ही मुसीबतमध्ये पडू नका.
नाही नाही पोरी, आम्ही काय मुसीबतमध्ये पडणार आहोत. आता तू आमच्या घरची सून आहे बेटा. हां, तुझ्याबद्दल बी आमची काही ना काही जिम्मेदारी आहे का नाही?
हो हो रागिनी, ते भाऊजी बरोबर बोलू राहिले. आदित्य ते बाबा बरोबर बोलायले बेटा. हां थांब तू. पण बापा त्या निर्मलाला कोण सांगेन समजून? हो बापा भाऊजी, ह्या निर्मलानं आताच हाकलून दिलं, याचा गृहप्रवेश करीन ते.
शांताबाई, हं, तुम्ही तो विचार करू नका. तुम्ही फक्त सगळेजण व्हा घरी व्हा तुम्ही. आता निर्मला कसा काय गृहप्रवेश करत नाही, हं, तिच्या बापाला करावं लागेल. मी पहा आता काय करतो. हा, तुम्ही जा फक्त. मी पहा आता प्लॅन केला काय करायचं, हं, कशी काय गृहप्रवेश करत नाही तुम्ही पहा फक्त, तुम्ही जा. काय करतो पोरा तू, काय करतो? बाबा तुम्ही विचारू नका. हां, तुम्ही फक्त लोक सगळे घरी जा, मी पहा काय करतो तो. हां, तिले गृहप्रवेश करावाच लागेल. हं, मी गॅरंटी घेतो याची. तुम्ही जा फक्त. हां, आदित्याले रागिनीले घरी घेऊन जा.
पण भाऊजी.
अहो शांतापुरी, तो म्हणते ना तर चला घेऊन चला, चला बरं चला जाऊ आपण निर्मलाच्या घरी. कशी काय करत नाही मी यायचो उभा. हां, पण आता म्हटलं ना या पोरांना की या रागिनीच्या सासऱ्यांना म्हटलं ना पोरीचा गृहप्रवेश करून राहतो, चला आपण बी.
शांताई, पण मला भीती वाटत आहे. हं, ना आम्हाला आत्या बहिणी काय बोलावं आणखी.
हो हो शांता काकू.
तर तुम्हाला तुमच्या बाबावर भरोसा आहे ना? हं, ते भाऊजी बोलून गेले ना, आता काय काळजी करू नका, तुम्ही चला फक्त, पाहू आता काय होते तर. चला चला. काय रे बाबू, हं, काय म्हणते? हं, काय म्हणते ती पोरगी? हं, हिची दोस्तीन काय म्हणते आरती?
आई मी फोन केला तर ते म्हणते हे नाही का, हं, तिची दोस्ती आहे ना दुसरी वाली, हं, तिच्या संग गेली वाटते म्हणे. हं, प्रीती आहे ना, प्रीती संग गेली म्हणे. हं, तिथं गेली शीन, तू काय काळजी करतो?
मग बाबू काय वाईट पवरायला, लाव ना प्रीतीले फोन, प्रीतीले फोन लाव. स्पीकरवर फोन ठेव बापा, स्पीकर फोन ठेव. काय म्हणते ऐकू दे मला.
बरोबर आई, तुलाच काळजी करतो, थांब लावतो फोन लावतो.
बापा आता किती वेळ झालाय, आता थोडा एवढी बाहेर राहते मी रागिनी. हं, काही बी नाही राहते, वखातच आहे बापा तुझ्या.
बाई बाई बाई, माझा तुले एवढी काळजी पोरीची, अशाच कोणत्या दुनियात म्हटलं हेच एक माया राहिली वाटते काळजी करायला.
लता शांत वय, शांत वय, रागिनी हुशार आहे, शिकेल सवेल पोरगी आहे, पान पडकावर आहे का कुठं चालली जाईन म्हणून? आता दिन धावाडे कुठं चालली जाईन काय? काही बी बोलत राहतात. हा शांती धर. लाव रे बाबा फोन, त्या प्रीतीला लाव बरं फोन.
हॅलो.
प्रीती, मी बोलू राहिलो हा रागिनीचा भाऊ.
हो हो दादा, बोला ना बोला ना, काय म्हणून राहील ते?
बाई, मी म्हटलं रागिनी तुझ्या संग आहे का? हा, मला इले फोन केला होता मी आरतीले, ते म्हणे प्रीतीच्या घरी गेली असेल म्हणे, हां दोघी जणी गेले असेल म्हणे. मी तर काही नाही म्हणे, मी मामाच्याकडे आलेली आहे म्हणून बेटा तुला फोन केला. हा, रागिनी तुझ्या संग आहे का?
नाही नाही दादा, माझ्याकडे सोबत नाही आहे रागिनी. हां, माझ्यासोबत नाही आहे रागिनी, मी स्वतः माझ्या मावशीकडे आलेली आहे.
बापरे, कुठे गेली रागिनी? इले माहित नाही म्हणते. प्रीतीले ना आरतीशिवाय कोण संग जात नाही. कुठे गेली माय रागिनी? कुठे गेली बापा रागिनी, कुठे गेली?
दादा, काही प्रॉब्लेम वगैरे झाली का? कुठे गेली रागिनी?
नाही नाही बाई, काही प्रॉब्लेम झाली, मी पाहतो, मी फोन करतो बेटा तुला नंतर. हा, ठेव ठेव.
हो हो दादा, सांगा मला काही वाटलं तर मला कधी पण फोन करा. हां, आणि रागिनी जर आले घरी तर मला नक्की कळून सांगा रागिनी आली म्हणून, कारण की दादा माझं पण मन लागत नाही आता. हां, काही पण वाटलंच मला कॉल करा तुम्ही दादा.
हो हो बाई, हो हो, कॉल करतो मी. हो हो, ठेव बेटा.
हो हो, ठेवते.
का रे बाबू, आरती ते नाही आहे म्हणते, आरती अशी म्हणते, प्रीती अशी म्हणाली, मग गेली तर कुठे कुठे माई लाडो कुठे गेली? माई रागिनी गेली कुठे बापा? देवा, कसं संकट आणलं रे बापा. कुठे गेली माई पोरगी रागिनी? कुठे गेली माय, कुठे गेली?
हे बुडगी पागल झाली वाटते माय. हां, निरा माई सासू मॅटसारखी करते पोरीसाठी. हे नाही ना ते नाही ना, हिथं नाही ना हिथं नाही ना तिथं नाही, काही मॅटच आहे बाबा. काय सोंग आहे माझ्या घराचं. एवढी अप्सरा आहे का दिशाले? हां, बरगी की कोणी चालली जाईन कोण कोणा संग. वा रे वा, निरा नाम नाटक आहेत बाई या परिवाराचे.
काय बडबड करू राहिली वा? काय बडबड करू राहिली? हां सगुना, काय बडबड करू राहिली?
अरे एवढी काळजी नको करू लता, पोरी काय लहान आहे का, येऊन जाईन रागिनी, एवढी काळजी नको करू ना.
बापा जवळ बा, तिला काळजी करू नको, करायची आहे म्हणून करू राहिली ते. थांबा बरं बाबू, एक काम कर बरं. हां, एक काम कर, चल बरं ॲटो काढ बरं, ॲटो आण त्याचा, त्या श्यामाचा ॲटो आण बरं. चला जाऊ आता, पाऊस आता आहे, कॉलेजला चला जाऊ आता. पोलीस अजून पता नाही म्हणते कुठे गेली काय म्हणते बापा. खरंच हां, काही कॉलेजमध्ये काम अशी नाही तर थांबवलं असेल सरागिरानं, संगीत निकेतनला गेली असेल, काही काम असेल तर अर्जंट पोरीले.
हो हो आई, तसं कर मग. हां चल चल, हां चल.
हो, इकडे तिकडे घुमा पैसे ॲटो करून जा. मानोरा आहेच पैसे वाटायले रिकामा मानोरा. मानोराचे पैशावर करा ऐश. निरा नाम कावसते बाई नाही नंदाचा नाही सासू सासऱ्याचा पाहिजेच नाही जिंदगीत नाही. हां, हे सासू सासरे आणि नंदा लय काव आहे नंदांचा. नवरा बायको ना आपले लेकरं असंच पाहिजे परिवार एवढा. हा एवढा प्रपंच काही कामाचा नाही आहे. निरा मायबाप मायबाप करत राहते पोरगं हे.
हो हो बाबू, चल बरं, कर बरं ॲटो लवकर, चला हो, चला लवकर.
हो हो, चाल चाल.
अरे जवळ भाऊ अचानक कसे?
अरे बापरे, हां ते रागिनीची होणारी सासू बी आली, ननद बी आली. काय झालं बापा याचं? हं, रागिनी घरी नाही आहे. हं, काय करा आता, काय करा?
हा आले माय पाहुणे. खरंच बसा आता चहादारी यांची.
नमस्ते नमस्ते पाहुणे बा, कसे कसे आले बा? हा, या या या, बसा बसा.
अरे माय पाहुणे बा, या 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 ताई या, बसा.
हा काही कसे आले तिकडं? हे कामानिमित्त आले ते काय? हं, या या ना, बसा ना बसा ना बा.
धन्य भाग आमचे, जवळ भाऊ आले आमच्या घरी. या या, बसा बसा. <laughs>
नाही नाही, बसतो तर सरी मी. पहिले सांगा तुमची पोरगी कुठे आहे? रागिनी, रागिनी कुठे आहे?
पाहुणे बा, काय म्हणू नका, मी घुमवतो येईल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी घुमवतो बरोबर. <laughs> पाहुणे बा, बसा बसा, या ताई, या या बाई, ये बाई बस. अरे बाबा, ते रागिनी आहे की नाही, थोडंसं आम्हाला ते तिचं ते भाजीपाला आणायचा होता म्हटलं. आता मला मी मी राहिली बाबा उशीर आहे, तर मग आता हे लताला काय जाणं होऊन राहिलं तिकडं, तर मग त्यासाठी ते पोरगी गेली. मी जातो म्हणे आई, घरात का होऊन राहिलं म्हणे, येतो म्हणे जाऊन. आणि ते भाजीपाला आणायला गेली. या ना, बसा ना बसा ना, तोपर्यंत येतेच पोरगी. <laughs> या या, बसा बसा बसा.
भाजीपाला घ्यायले 5 घंटे लागतात, 6 घंटे लागतात काय? रागिनी 5-6 घंट्यापासून घरी नाही आहे.
नाही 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 नाही, 5-6 घंटे बिडे आता झाला, अर्धा घंटा, अर्धा घंटा झाला. बाई बाई बाई, या बुडीची लहान झाली म्हटलं. बस करा आजी बाई, बस करा, खोटं बोलणं होत असते म्हटलं, खोटं बोलायची. काय समजू राहिले तुम्ही आम्हाला? आम्हाला तुम्ही असं नत्तू कत्तू नत्तू खेरू समजू राहिले काय? काय लावलं हे? इथं गेली ना तिथं गेली पोरी, किती वेळची काय आहे आणि काय गुल खेळू राहिली आणि काय होबाश केला तुमची पोरगी, हे सगळं माहीत पडलं आम्हाला. आता बाबा काय बोलू राहिले बाई, काय बोलू राहिले अशा?
काय बोलू राहिले, काय बोलू राहिले? जसं तुम्हाला काही माहीतच नाही आहे. सगळे दूधचे धुले आहेत, एकशे बडकर एक ड्रामे तुमच्या घरामध्ये नाटकेल हो.
अरे अरे ताई, काय बोलू राहिले अशा? हा, काय बोलू राहिले? आम्ही खरं बोलत आहोत, खोटं नाही बोलत आहोत. खरं रागिनी थोड्या कामानिमित्त पण आणि भाजीपाला घ्यायला पण बाहेर गेलेली आहे. ताई, असं काय विचित्र बोलत आहे? हा, काही चुकलं असेल माझ्या बहिणीच्या ऐकून तर आम्ही तुम्ही लोकांना सगळ्यांना हात जोडून माफी मागतो. कृपया आम्हाला माफ करा, माफ करा.
हो हो बाई, असं गलत नका बोलू माझ्या पोरीबद्दल, असं काही बोलू नका बापा. खरं माझी पोरगी फक्त तो आहे समजा बाहेर गेलेली आहे थोडं. आता खरं खरं बोलतो आम्ही, कॉलेजच्या कामाला गेलेली आहे बाहेर आणि थोडं भाजीपाला पण आणायचा होता, तिथे गेलेली आहे. असं गलत गलत वाचा काढू नका आमच्या पोरीच्या बाहेरनी, हात जोडते तुमच्या पाया लागते, असं नका बोलू बापा, असं नका बोलू.
माय व, काय झालं बापा? हे लोक असे काऊन बोलायले? सांग माय, काहीतरी कांड केलं वाटते या रागीनं. अवश्य काही ना काही कांड केलं असेल. आहे तशा बहिणी हा चालू एक नंबरच्या. ते अर्चना तर अर्चना आणि डोंबडी काही कम नाही. हां, मस्त आलता सोयरा. आता काय भंग केला बापा ना, हिच्या नशिबात आहे का नाही लग्न काय माहीत बापा. हां, तो असा पोरगा असा निघाला विशाल, मग ते तो ला दौलतच्या लालची, मग त्या आदित्याचं असं प्रेमविवाह, फोनवर नाही मग टक्का करणं, आली असले समोर त्याने दिलं होदाडून. आता हा भेटला होता, आता काय नवीन गोल किलो रा. हिच्या नशिबात नवरा हाय का नाही माय माय काय माहीत बाई, काय जीवाला हाय आमच्या सदा कदाईची किटकिट या बाईची. कसंच करा बाई, मानवराच्या कमाईवर हाय वाटते आता घर सगळं. बुडाई बसला जागी, नाही बुडी येत राहते घरी सासू, आणि हे बी माई सासू रिकाम चोट, आणि आता हे रागिनी नवीन तितंबा करून ठेवला बाई मानवराच्या मागं उभा आता.
खरंच तुमचं म्हटलं टाळ्या वाजून स्वागत करायला पाहिजे तुम्ही लोकांचं. हां, एवढे नाटक, एवढे ड्रामेबाज तुम्ही लोक मी आयुष्यभर कधी नाही पाहिले, आयुष्यभर नाही पाहिले कधी. मी आज ओळखलं, ओळखलं मी आज. काही खरं नसते. हां, आपण कोणाची कदर करावं, हां, कोणाची लायकी नोकरानी बनायची नसते. हां, तिला आपली बायको बनण्याची लायकी बनवण्याचा प्रयत्न केला मी. हां, आणि तुम्ही लोकांना असं केलं, हां, तुम्ही लोकांना असं केलं, मला धोका दिला तुमच्या पोरीनं, धोका दिला तुमच्या पोरीनं. आणि तुम्ही लोकांना हे सगळं माहीत असताना आता आम्ही घरी आता नाटकं करू राहिले. एक नंबरचे नाटक खोरा तुम्ही पुरी. हा, पुरे परिवारच्या परिवार मिळलेला हा नाटक ड्रामेबाज, खोटे बोलणारे, हा पोरीले लोफर बनवणारे, हा पोरीचे गुणगान करणार नाही. आता तुमची पोल खुलू राहिली तर आता ढकलून राहिले पोरीवर.
जाई बा, हे काय बोलू राहिले, काय बोलू राहिले बापा? असे नका बोलू बापा. काय केलं आमच्या पोरीनं? काय केलं, काय केलं आमच्या पोरीनं? असे लांछन का बरं लावत आहे? कोणी कानं भरले काय तुमचे? असं काही नाही आहे बापा, आम्ही हात जोडतो, हात जोडतो तुमचे बापा. असं काही नाही आहे. मरांगीला असे अपशब्द बोलू नका. काय केलं मला की ना, मला सांगा बापा, मी सांगा, मला सांगा बापा. तुमचे हात जोडते, असे लांछन लावू नका पोरीवरती.
हो हो, पहा ना बापा ढोंग, बापरे बाप. हां, मगरमच्छे आसू पहा कसे गावरायली पोरीची माय. हां, पोरीची माय असं शिकवते जे काय आहे ते. हां, बराबर शिकवतात पोरीले आयडियाशीर कसे लपडे करायला लागतात आणि कसं लपडे करून पाहून जावं लागते. मग आमच्यासारख्या भोले भाले लोकांसंग खेळायची हिंमत काही झाली तुम्हाला? अशी लोफर बदमाश, हां, काय तोंडी पोरगी, हां, इतके काळे कारनामे करणारी, जसं तोंड आहे तसे कारनामे तिची. लोफर कुणी कडली, अशी लोफर पोरगी आमच्या मस्तकी मारू राहील ते. हं, मग तुम्हाला मारायची होती, पाहून वाटायची होती पोरगी, तर आमच्या मस्तकी खायला मारली.
आता माय रागिनी पाहून गेली. अरे बापा, हे काय बोलायले, काय बोलायले बाई, काय बोलायले तुम्ही? रागिनी कुठं पडून गेली? काय बोलायले? तुम्हाला गलतफहमी राहिली, काहीतरी खोटं बोलायला कोणतरी.
आजी, तुमची हे वय झाली, हे वय अशी खोटं बोलण्याची नसते म्हटलं. हा, तुम्हीच हा रिश्ता केला, तुम्ही आम्हाला फसवलं. अशी भगुडी पोरगी, हा, पहिलचा आशिक होता आदित्य नावाचा, हा, तिच्या बहीणचा धीर, हा, काहून लपवलं आमच्यापासून हे? पहिले नयन मटक्का झाला होता पोरीचा रागींचा त्याच्या संग, पुरं तुम्ही मायापासून लपवलं आणि अशी अवदेसा पोरगीचा रिश्ता माझ्यासंग जोडून दिला आणि माया एवढा मोठा अपमान केला तुम्ही लोकांना. हा, ती तुमची भगुडी पोरगी, हा, तुमची भगुडी पोरगी पाहून गेली यारासंग, तिच्या यारासंग ते पाहून गेली ते आदित्य संग. पहिलेच तिले यारासंग पाहून जायचं होतं तर एवढे तेल तितंबे काऊन केले, काऊन केले एवढे वेळ तितंबे?
नाही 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 नाही, गलत बोलू नका, असं बोलू नका बापा. कोणाच्या पोरीबद्दल असं बोलू नका, बोलू नका, कृपा करून असं बोलू नका माझ्या पोरीबद्दल, मी ऐकू शकत नाही. नाही बाई, ऐकू कशी शकत नाही? ती पोरी करू शकते, सगळं माहिती आहे तुम्हाला. पण आता आम्ही बोललो नाही पाहिजे. मोठ्या चालाकीनं रिश्ता पक्का करून घेतला, सगाई करून घेतली आणि माझ्या पोराचे वाटोळं लावलं. म्हणजे आमची इज्जत तुम्ही गमावली ना, तुमची तर गेलीच गेली. तुम्हाला तर नाकच नाही बोलायला काही आमच्या संग. उलटे ठेटराचे तोंडाचे हो. आणि तू वरून बेशर्मासारखे कबूल नाही महिना राहिले म्हणून राहिले, आम्हाला काहीच माहीत नाही. दिन धाडे पोरी पाहून गेली ना, तुमचं तोंड काय करून गेली ना, यारा संग धवड्या संग पाहून गेली ना तिचे, तही नाही वाटलं तुम्हाला काही? सगाई करून घेतली, अशी बेसरत पोरगी, डोंबळ्या वानाची पोरगी आम्ही एक्सेप्ट केली, सगळं केलं. आखरी तुम्ही लोकांना तुमची अवकात दाखवली ना. मग पोरीला पहिले पाहून जायचं होतं तर पहिला रिश्ताच कायला पाहिला, राहू दे ते घरात पाहून धाडते. म्हणजे आमची बेइज्जती करायचा काय उद्देश होता तुमचा? हे काय केलं रागिनीनं, काय केलं हे रागिनीनं? रागिनी आदित्य संग पळून गेली. मला ह्या गोष्टीवर तर बिलकुल यकीन नाही हो राहिला, बिलकुल यकीन नाही हो राहिला.
यकीन नाही हो राहिला? जाऊन तुमच्या रिश्तेदाराला फोन करा, हा, तुमच्या पोरीला अर्चनाला फोन करा, रागिनी कुठं आहे म्हणून. रागिनी लग्न करून पळून आदित्य संघ घरी चालली गेलेली आहे. हा, एवढी बेशरम पोरगी मी लाईफमध्ये नाही पाहिली. हा, इतकी थर्ड क्लास पोरगी, तिची हिंमत कशी झाली, त्या रागिनीची हिंमत कशी झाली, हा, मायासंग सगाई करून त्या आदित्य संग लग्न करण्याची. दादा माफ करा आम्हाला, माफ करा. तुमची माफी घाला ना हो, भुईच्या खेतमध्ये टाका ते माफी फाफी तुमची. तुमच्या माफीचं काय करू? तुमची माफी मला मला इज्जत मिळून देईन काय? माया संग साक्षीगंध झाल्यावर तुमच्या पुढची हिंमत काही झाली पाहून जायची?
रागिनीने योग्य नाही केलं, बिलकुल योग्य नाही केलं. आपल्या सगळ्यांच्या तोंडावर कालिक म्हणून पाहून गेली ते आदित्य संग. आम्हाला सांगते तसं एक गोष्ट. हे काय केलं रागिनी, तू काय केलं? आम्हाला कशा मोकावर उभे केलं? हं? माफ करा बाबा, माफ करा.
माफ करा, मी एवढ्या आसानीनं माफ करणार नाही हा. त्या रागिनीला तर मी पाहून घेईन, हा पाहून घेईन तिले. आणि तिले तिच्या गलतीचा एहसास नाही दाखवला म्या. हा तिची म्या पहा मी काय करतो आता. हा तिले काय सुखानं नाही राहू देणार आहो मी त्या रागिनीले. हा नालायक म्हणायची, तिची हिंमत काही झाली मला धोका द्यायची. हा तिची हिंमत काही झाली, तिला तर मी दाखवणार असाव काय आहे तर ते पाहून घेईन म्हणा. हा तिला तर मी दाखवणार असाव रागिनीले. हा तिला काय खुश नाही राहू देणार आहो मी बी. नाही नाही, माफ करा, माफ करा. काही चुकलं बुकलं असेल जाऊ द्या, पोरगी चुकलं असेल. हा आता काही द्वेष मनात ठेवू नका. आई किती बेइज्जती झाली. हा साक्षीगंध केला माया संग आणि पाहून गेली तिच्या यारा संग.
बापरे, मी ऐकू पण शकत नाही तसे शब्द. हे काय केलं पोरीनं, काय केलं रागिनीनं? मला अशी आशा नव्हती रागिनीपासून. सगळे दागिने गिगिने सगळे वापस द्या. हं? जे सगळे दिले ते सगळं वापस पाहिजे मला. हं? काहीच नाही, माझ्या पोराचा मोबाईल गिबाईल सब वापस पाहिजे मला. हं? सगळे लोक हो, सगळे वानाचे हो. हं? तुमची काही इज्जत आहे का? 2 टक्क्याची नाही, 2 कवडीचे लोक नाही आहे तुम्ही. हं? अरे पोरगी तुमच्या तोंडावर काय आली लपटून गेली? तुम्हाला त्या मूल्यात हाकलून द्यायला पाहिजे. अशा बेशरम पोरी पैदा केल्या. हं? ते अर्चना आहे तशी भगोडी. हं? आम्ही तरी बी माहीत असताना सुद्धा आम्ही तुमच्या संग रिश्ता जोडला. हं? जशी मोठी बाई मोठी पोरगी होती तशी लाईन आहे तशीच आहे. हं? भगोडी भगोडी नंबर 1. रागिनी भगोडी एक नंबरची. हं, गेली यारा संग पाहून.
तुम्ही पाहून घ्या मी काय करून तुमचं तर समजलं ना. मी तिला माफ नाही करणार रागिनीले असा. हा मी माई इतकी बेइज्जती झाली ना, तिची बेइज्जती होऊन राहील. हा लक्षात ठेवा ही गोष्ट तुम्ही, मी काय भुलणारा नाही हा. तुम्ही पहा मग आता तिची हिंमत काही झाली. हा 2 टक्क्याची अवकात नाही त्या रागिनीची. तिची हिंमत काही झाली माझ्यासोबत असं करायची. हा तिले तर मी पहा तुम्ही आता सोडणार नाही रागिनीले. रागिनी तू पाय आता मी काय करतो तो. हा मी काय करतो तो पाय रागिनी, तुला सोडणार नाही हो, तुला खुश राहू देणार नाही हो मी.
चाल रे पोरा चाल, त्यांच्या दारात उभं राहणे बेटा शांत केला पाय. अशा भगोड्या पोरी पाहून जातात अशा बापाच्या, अशा मायच्या. अशा लोकांची इज्जत नाही आहे. हे 2 कवडीची नाही, 2 कवडीपेक्षा बी गेलेले दिपत्तर लोक आहेत हे. चाल इथं काही उभं राहायची आवश्यकता नाही यांच्या घरात नाही. हां चाल लवकर.
हो हो अजय चाल, हां अजय चाल. या रागिनीपेक्षा मी खास पोरगी संग लग्न जुळून दाखवतो. हां, हे थर्ड क्लास लोकांशी नुसतं नाही जुळणार ते चांगलं आहे. चाल इथून पाहू आपण काय करायचं आहे तर.
चाल मम्मी, हां चाल. थर्ड क्लास लोकांच्या तोडीने पहा वाटत आहे, पण मी तर भुलणार नाही, तुम्हाला सांगणार मी. हां तुम्ही पहा.
हे काय केलं ह्या रागिनीनं, काय केलं हे पोरीनं? ह्या कशा मोकामोर आणून ठेवलं उभं आपल्याला. रागिनी नाही बरोबर नाही केलं. या लोकांचा लय अपमान झाला. हा या पोराचा अजयचा काही दोष नव्हता. आता हे पोरं काय म्हणून गेलं, रागिनी पळून गेली. मला यकीन नाही होत आहे, मला अजून पण यकीन नाही होत आहे रागिनी यांच्यासोबत असं करू शकते म्हणून. नाही, मला यकीन नाही होत आहे. लता थांब, काळजी नको करू, थांब थांब, बोल नको, थांब. थोडी शांत धर. होय बाई, सुन बाई, पाणी आण, पाणी आण.
हो हो आणते आणते. बाई हो, या रागिनी तर चांगला ॲटम बमच फोडला.
<laughs> सांगा लागेल मामा याला फोन करू. जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे, रागिनी गेली पाहून <laughs> जुन्या यारा संग. <laughs>
आई टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ, मी पाहतो काय करायचं आहे तर. टेन्शन नको घेऊ बरं तू. हं, बाबा चला बरं, आई चाल तर मी चल बस तिथं चल.
हो हो बाई चाल, तू काळजी नको करू, चाल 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 बरं.
सगुणा आण पाहिजे लवकर. आई चाल बरं, आजी पाय बरं, पाय आईली. हां आई टेन्शन नको घेऊ. लता लता राहू दे, टेन्शन नको घेऊ बरं. रागिनीनं बरोबर नाही केलं हे.